झेड झेडसाठीच गावांवर महापालिका लादली, सुदेश चौधरी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. झेड झेड वसुलीसाठीच गावांवर vasai virar महापालिका लादली असा गंभीर मुद्दा सुदेश चौधरी यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलताना मांडला आहे. सुदेश चौधरी विकास या मुद्द्यावर काय भूमिका मांडतात ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
राज्यसभेसाठी लागणारी मतं, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून देणारे आमदार असतील, इतर काही ह्या ज्या तत्सम गोष्टी आहेत ह्याचा वापर करून या तीन आपली जी मतं आहेत या तीनच मतांचा वापर करून वेगळ्या वेगळ्या सरकारला वेठीस धरायचं आणि त्याच्या माध्यमातून अशा प्रकारची काहीतरी कामं करून घ्यायची ही आमदार हितेंद्र ठाकूरांची ख्याती आहे. आणि त्याच्यामुळे महापालिका लादण्याचा अट्टहास आहे हा केवळ आणि केवळ त्याच हेतूने होता की महापालिकेची सत्ता आपल्याकडे राहील, मग महापालिकेच्या माध्यमातून जे काही आज आपण बघतोय घोडबंदरपासून ते हा जो आपला हायवेचा जो पट्टा आहे, इको सेन्सिटिव्ह झोन असेल, त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या ठिकाणी नॅशनल पार्कसारखं जंगल आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण पाहिल्या तर ते उद्ध्वस्त होताना दिसतात. मोठ्या मोठ्या म्हणजे 6-6 हजार फुटाची, 10-10 हजार फुटाची वेअरहाऊस, गोडाऊन, त्याच्यामध्ये असलेला आस्थापना, हे सगळे विषय भविष्यात या शहराला अतिशय घातक असे हे विषय आहेत. परंतु केवळ आणि केवळ त्याच्यातून झेडझेड फंड निर्माण होतो म्हणून ती बांधकाम, त्या बांधकामांना पालिकेच्या साहाय्याने म्हणजे पालिकेच्या अधिकाऱ्यांना त्यांना पण जोडीला घेऊन त्यांचे 100 तुमचे 100 असं 100 करून या पूर्ण वसईच्या पूर्व भागाचा सत्यानाश केलेला आहे. आता विकासाचं म्हणाल तर गेल्या 15 वर्षाचे तुम्ही जर त्यांचे मॅनिफेस्टो पाहिले, त्यांचे जाहीरनामे पाहिले तर ते वेगळ्या वेगळ्या प्रकारची आश्वासनं त्यांनी जनतेला दिलेली. सिंगापूरच्या धर्तीवर थीम पार्क करायचं, सर्पोद्यान, हरिणबाग असे वेगळे वेगळे त्यांनी स्वप्न लोकांना दाखवलेली, पण त्याच्यातलं प्रत्यक्षात काय आलं? आता त्यांचे प्रवक्ते आहेत अजीव पाटील, ह्यांनी परवाच्या दिवशी एक बाईट दिलेली आहे. त्या बाईटमध्ये त्यांनी जी आकडेवारी दिलेली आहे, आता ही आकडेवारी आहे सगळी ही 2019 नंतरची आकडेवारी आहे. खरं तर तुम्ही 15 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतात, त्या 15 वर्षाच्या काळात तुम्ही काय केलं हे तुम्ही जनतेला सांगायला पाहिजे. तत्कालीन पालकमंत्री दादासाहेब भुसेंच्या काळात झालेली ही कोविड सेंटर वगैरे असतील, ही दादासाहेब भुसेंच्या प्रयत्नातून आणि दादासाहेब भुसेंनी केलेली ही कामं आहेत. ती कामं तुम्ही तुमची कामं म्हणून लोकांना म्हणून दाखवतात, हे पूर्ण चुकीचं आहे. आता विकास कामाच्या बाबतीत म्हटलं तर ते जेव्हा म्हणतात की आम्ही पत्र देतो, तर तुम्ही आमदार आहात तर तुम्ही पत्र देऊन चालत नाही केवळ, तर त्याचा पाठपुरावा करावा लागतो. तुम्ही किती वेळा मंत्रालयात जातात, तुम्ही कन्सर्न मिनिस्टरना कधी भेटतात? तुम्ही काय काय प्रयत्न केले आहेत हे तुम्ही सांगायला पाहिजेत. आता चिखलडोंगरीच्या सबस्टेशनचं निवडणुकीच्या तोंडावर जे उद्घाटन केलं, आता या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांनी आणि ह्यांनीच 167 कोटीचं 220 kVचं हे उपकेंद्रासाठी त्यांनी निधी दिलेला आहे. तुम्ही एके ठिकाणी म्हणणार की निधी देत नाही हे शासन, मग हे आणि एका ठिकाणी तुम्ही जाहीर कबूल केलेली आहे की देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने हे झालेलं आहे, मग हा विरोधाभास तुम्ही का निर्माण करतात? या शहराचा, ह्या विधानसभा क्षेत्राचा सुनियोजित विकासाचा जो आराखडा आहे महापालिकेचा, तो सुनियोजित आणि सुस्थितीत असा विकास या भागाचा व्हायला पाहिजे अशी आमची मागणी असेल. त्याचबरोबर या शहरातले सर्व रस्ते हे अतिशय सुबक, सुंदर आणि टिकाऊ असे रस्ते व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. या ठिकाणी विजेचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते आणि या वाढत्या लोकसंख्येला लागणारी जी इन्फ्रास्ट्रक्चर आहेत ही ह्या ऊर्जा मंत्र्यांकडून आपण मंजूर करून घेतली पाहिजेत. 4-4 तास लाईट जाते, 4-4 तास लाईट नसते, त्याच्यामुळे लोकांचे काय हाल होतात. तुमच्याकडे जनरेटर, तुमच्याकडे इन्व्हर्टर ह्या सगळ्या गोष्टी असतात, परंतु सामान्य लोकांनी काय करायचं? म्हणून विजेच्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, उद्या आमचे आमदार निवडून आले तर आमचा प्रयत्न तोच असणार आहे की आम्ही सर्वप्रथम विजेच्या प्रश्नावर आम्ही त्यांच्या मागे लागणार आहोत आणि त्यांच्याकडून ही कामं करून घेणार आहेत. महायुतीचे जे उमेदवार आहेत ह्या उमेदवारांनाच लोकांनी मतं द्यायला पाहिजेत, कारण त्याचं कारण असं आहे का केंद्रामधली सत्ता, राज्यामधील सत्ता या सत्तेच्या माध्यमातून या ठिकाणचे मेट्रो असेल, या ठिकाणचे वेगळे वेगळे जे प्रश्न आहेत हे सत्तेच्या माध्यमातून सोडवायचे असेल तर महायुतीच्याच उमेदवाराला लोकांनी निवडून दिलं पाहिजे. अपक्षांना निवडून दिल्यानंतर काय होते की हे गेल्या 35 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे की महायुतीच्या उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्या. विकास आणि या भागातली जी नागरी हिताची कामं आहेत ही निश्चितच केली जातील असं मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही म्हणालात की या ठिकाणी असलेल्या वेगळ्या लोकप्रतिनिधींनी, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थातून निवडून गेलेले असतील, आमदारांनी निवडून दिलेले असतील किंवा शिक्षक मतदारसंघातले असतील, पदवीधर मतदारसंघातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना का प्रश्न विचारत नाही आहे, असं तुम्ही लोकांना कालच्या तुमच्या याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर हे जे कोणी लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत ते आपापल्या परीने प्रयत्न करतात, किंबहुना त्यांनी खूप असा मोठा निधी या आपल्या vasai virar शहर महानगरपालिकेला मिळवून दिलेला आहे. राजेंद्र गावित खासदार असताना त्यांनी 1000 कोटीचा निधी या भागासाठी केंद्र शासनाकडून आणलेला आहे. हरदीप पुरी जे नगरविकास मंत्री होते केंद्रामध्ये, त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्याशी वार्तालाप करून ह्या ठिकाणच्या समस्या मांडून त्यांनी या ठिकाणी अमृत योजना आणि सिवरेज योजनेसाठी जवळपास 1000 कोटीचा निधी त्यांनी आपल्या शहरासाठी आणलेला आहे. त्याचबरोबर MMRDAच्या माध्यमातून आता MMRDAचे अध्यक्ष या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब ह्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ह्या शहरातल्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून या ठिकाणी 5 ब्रिज जे मंजूर झालेले आहेत. त्याचबरोबर या शहराला असलेल्या इतर ज्या नागरी सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यासाठी देखील अगदी राष्ट्रीय शुद्ध हवा प्रकल्पाअंतर्गत या ठिकाणी या शहराला 40 बसेस प्राप्त झालेल्या आहेत. मोठा निधी असा केंद्र शासनाने दिलेला आहे. त्याचबरोबर 15व्या वित्त आयोगात अंतर्गत देखील फार मोठा निधी केंद्र शासनाने या आपल्या महापालिकेत दिलेला आहे. तर हे सगळं जे काय केलेलं आहे, तुम्ही म्हणतात आम्ही पत्र देतो, तुम्ही फक्त पत्राचे ती गाठोडा आहे ते फक्त निवडणुकीच्या तोंडावर खोलतात, तुम्ही प्रयत्न काय करतात? तर आम्ही या भागातले जे कोण लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत त्या लोकांनी हे प्रयत्न केले म्हणून हा एवढा मोठा निधी आलेला आहे. हे आमचं तुम्हाला उत्तर आहे.
आपण सुदेश चौधरी यांना ऐकलेलं आहे. त्यांनी व्यक्त केलेल्या भूमिकेबद्दल आपण आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.